या मुख्यमंत्री सरकारचं करायचं काय? या बीजेपी सरकारचं करायचं काय? आणि कोण म्हणतंय देणार नाही?
मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत ग्रामीण भागाला शहरांशी जोडण्याचे काम सुरू असले तरी कामांच्या दर्जाबाबत गंभीर प्रश्न निर्माण होत आहेत. इगतपुरी तालुक्यातील भाम धरणाजवळील मांजरगाव फाटा ते भरवज या रस्त्याचे अवघ्या 4 महिन्यातच वाईट हाल झाले असून कोट्यावधींचा निधी वाया गेला आहे. ग्रामस्थांनी दिलेल्या निवेदनात नमूद केलं गेलं आहे की याच वर्षी एप्रिल महिन्यात रस्त्याचे डांबरीकरण करण्यात आले, परंतु ठेकेदार आणि लोकप्रतिनिधींच्या टक्केवारीच्या खेळामुळे निकृष्ट दर्जाचे काम झाले आहे. परिणामी पहिल्याच पावसाळ्यात रस्त्यावर 1 ते 1.5 फूट खोल खड्डे पडलेले असून वाहनचालकांचे अपघात होत आहेत. ग्रामस्थांनी नायब तहसीलदार धनंजय लचके यांना दिलेल्या निवेदनात तातडीनं रस्त्याच्या दुरुस्ती करण्यात यावी, अन्यथा मोठे आंदोलन उभारू असा इशारा दिलेला आहे. या प्रसंगी रघुनाथ जाखेरे, नवनाथ जाखेरे, किसन वायळ, सुदाम गभाले, पिलास गभाले, काळू गभाले, सखाराम मांगटे, बाबू मदगे, दीपक जाखेरे, तुकाराम गभाले, संदीप मांगटे, लक्ष्मण गभाले, बाळू गभाले, उत्तम गभाले, हिरामन गभाले, भीमा जाखेरे, गोपाळ गभाले आदी उपस्थित होते.
आपण बघत आहोत हा रस्ता, तर ह्या रस्त्याची अशी अवस्था झाली की जशी एखादी गोदडी शिवून आपण थिगळं लावतोय ते पद्धतीनं हा रस्ता शिवायचा काम चालू आहे यांचा. आणि आजूबाजूला जर बघितलं तर भाम धरण आहे, पर्यटक लगत आहे, पर्यटकांना फिरण्यासाठी इथं गाडी लावायची सुद्धा त्यांना व्यवस्था नाही आहे किंवा गाडी लावता सुद्धा येत नाही.
सोनाकडा फॉल पण आहे इथून.
आणि इथंच मांजरगाव खाली घाटाखाली सुनाकडा फॉल आहे,
तिथं खूप पर्यटक आहेत.
तिथे खूप पर्यटक असतात. पण मग या रस्त्यासाठी त्यांना जाण्यासाठी हा मार्गच रस्ताच चांगला नाही आहे आणि हा रस्ता लवकरात लवकर करावा अशी आमची विनंती आहे, नाहीतर मोठं आंदोलन करण्यात येईल.
जात असताना खूप अडचणी येतात. सर्व गावकरी खडकेद असो, इंदोर असो, मांजरगाव असो, आंबेवाडी असो, सर्वांचा हा बाजारपेठेला जाण्यासाठी हा रस्ता आहे. परंतु या रस्त्याची इतकी दयनीय अवस्था झाली आहे की याच्याकडे कोणी लक्ष देईना. 4 महिन्यापूर्वी नवीन झालेला हा रस्ता, पण पाणी पडल्यानंतर त्याच्या दरड कोसळले, जागजागी इतके खडे झाले, काही ठिकाणी वाहून सुद्धा रस्ता गेलेला आहे, पण त्याच्याकडे कोणी लक्ष दिलेलं नाही. आणि 4 दिवसापूर्वी आम्ही ह्याच रस्त्यावरती आंदोलन केलं होतं, परंतु त्या ठेकेदारांनी काय केलं, फक्त खडे आणून त्या मोठे खडे होते त्याच्यामध्ये खडी टाकली आणि त्याच्यावरती नाही लोलर फिरवला नाही किंवा डांबराचे फवारे मारले. तो रस्ता लगेच 2 दिवसात परत जसा होता तसा झाला. मग हा रस्ता लवकर दुरुस्त व्हावा यासाठी आम्ही तहसीलदारांना सुद्धा एक निवेदन दिलं. मग आता तहसीलदारांना लवकरात लवकर विनंती केली की हे रस्त्याची लवकरात लवकर चौकशी व्हावी. या रस्त्यासाठी थोडा तिरका नसून 3 कोटीचा निधी होता.
आणि काम पाहताना कमीत कमी लाख 1.5-2 कोटी खर्च झाला असेल. मग बाकीचा निधी गेला कुठे याची पण सखोल चौकशी तहसीलदार साहेबांनी करावी, त्या कॉन्ट्रॅक्टदारावरती लवकरात लवकर कारवाई करावी. नंतर इथं हा आदिवासी दुर्गम भाग असून इथं सर्व पर्यटक येतात. भाम धरण आहे, इथं रंधावा आपला मांजरगावचा सुनाकडा फॉल आहे, इथं प्रेक्षक येतात, पण त्यांना ती रस्त्याची अवस्था बघून ते टाळाटाळ करतात इकडे येण्यासाठी. त्यांच्या गाड्यांची नुकसान होते, काही काही मोटरसायकल खूप जण पडलेले, त्यांचे ॲक्सिडेंट झालेले आहेत. मग याला जबाबदार कोण, सरकार की ठेकेदार? याच्यावरती सरकारने विचार करावा आणि ह्या रस्त्याची लवकरात लवकर देखभाल करून दुरुस्ती करून, दुरुस्ती नव्हे नवीनच रस्ता बनवून द्यावे ही सर्वांची विनंती आहे. नाही तर आम्ही सर्व परिसरातील गावकरी मोठं आंदोलन छेडू.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.